हाय नमस्कार, आज आपण बघूया चिकनचा रस्सा. चिकन असं बॉईल करून घेतलेला आहे आपण. त्यात चला तर बघूया आपण त्याचे साहित्य. एक अख्खा चिरलेला कांदा, तेजपत्ता दोन घेतलेले आहेत, कोथिंबीर, खोबऱ्याचा किस, एक अख्खी मिरची, लसूण, अद्रक, धनिया आणि ते टोमॅटो अर्धा चिरलेला आहे. गॅस चालू करून घेतलेला आहे. तवा पण गरम झाला. आपण कांदा भाजून घेऊ.
Definition round number थोडा एक थोडा 30 लसा
त्याच्यावर असे आपण तेल टाकून घेऊ. लालसर होईपर्यंत असं चांगला खरपूस भाजून घेऊया. भाजून घेतलेला आहे. याला आता बंद करू आपण गॅस. डब्यात काढून घेतलेला आहे. थंड झाल्यावर आपण मिक्सरमधून काढून घेऊ. मिक्सरमधून आपण हे सगळं असं काढून घेतलेलं आहे. लागणारे साहित्य: मीठ, हळद, धनिया पावडर, लाल तिखट, अंबारी काळा मसाला, हा घरगुती काळा मसाला आपला तिखट, हा मटण मसाला, हा आपला घरगुती काळा मसाला आणि 2.5 तेल चम्मच.
Letter or capital letter? Sumit. Proper noun always begin with a capital letter. Whenever you are asked to identify capital letters, then you have to keep in your mind the name proper nouns are the nouns given.
चला तर मग आपण गॅस चालू करून घेऊया.
क्या कहते हैं?
कढई चांगली तापू द्यायची.
मूळ
कढई चांगली तापल्यावर आपण तेल घालून घेऊ 2.5 चम्मच.
तुला टीचरांनी हे सांगितलं, सांगा मूळ संख्या कोणत्या कोणत्या आहेत सांगा. मूळ संख्याची व्याख्या काय आहे इंग्लिश?
आपला तेल गरम झालेला आहे, त्याच्यात आपण 2 तेजपत्ता टाकून घेऊ. मसाला
स्वतः
चांगला परतून घेऊ आपण. मसाला आपण चांगला असा खरपूस भाजून घेऊया लालसर. मसाला आपण असं तेल सुटेपर्यंत भाजून घेतला आहे. त्याच्यात टोमॅटो घालून घेऊया, अर्धा टोमॅटो.
मसाल्यात विरघळेपर्यंत त्याला हलवत राहायचं. मसाल्यामध्ये आपले टोमॅटो विरघळलेले आहेत. आपण सगळे त्याचे लाल तिखट,
ये ना बाबा, लिहायचं आणि वाचायचं.
सर्वप्रथम आपण लाल तिखट टाकून घेऊया अर्धा चम्मच,
तसं नाही राहत ते, तसं कसं राहील ते असं
अंबारी काळा मसाला अर्धा चम्मच,
नाही राहत, तसं नाही राहत.
हा घरगुती आपला काळा लाल तिखट. ऑलरेडी आपण चिकनमध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे, चवीपुरतं टाकायचं आपल्याला लागतं तसं. थोडीशी हळद, धनिया पावडर,
सोडून येते
मटन मसाला, आपला घरगुती काळा मसाला
बोला मला सांग परत मग.
अर्धा चम्मच, आपल्याला आवडीनुसार टाकायचा. सगळं आपण फिरवून घेऊया. सगळे मसाले असे आहे ना तेल सुटेपर्यंत सगळे भाजून घ्यायचे चांगले.
प्राईम नंबर नाही आहे.
थोडंसं पाणी टाकूया.
दिवाळी पडतो आणि पाय पण.
गॅस फुल करून असं चांगलं भाजून घेऊ. थोडं थोडं पाणी करून असा मसाला आपण भाजून घ्यायचा तेल सुटेपर्यंत सगळा. चला तर मग आपण मसाला चिकन टाकून घेऊ. कोथिंबीर थोडीशी
13 3 78.
खालीवर करून घ्यायचं.
हा.
त्याच्यावर एक ताट झाकून घ्यायचं आहे.
वेळचा बोल बरं.
त्याच्यात पाणी टाकून घ्यायचं.
वेळ तुझ्या
10 मिनटं वाफेवर शिजू द्यायचं. असं आपण ताटात पाणी ठेवल्यावर थोडं थोडं पाणी द्यायचं चिकनमध्ये. बघ कसं पाणी सुटलं. आणि गॅस कमी ठेवायचा. अजून गेलं थोडं 5 मिनटं ठेवूया. नंतर पाणी टाकूया, गरम पाणी. थंड पाणी टाकायचं नाही, थंड पाणी जर टाकल्यावर चव बिघडून जाते. चला तर मग आपण ताट काढून बघूया चिकन कसं झालंय. बघा असं पाणी सुटलंय. आपण याला सुकं पण ठेवू शकतो.
पण आपल्याला भाजी रस्सेदार करायची आहे.
काय लिहिलंय?
तुम्हाला जसं आवडेल तसं करू शकता. हे आता सुक्कं पण झालं आहे. आपण थोडं जाऊन याच्यात पाणी टाकून घेऊ.
UPSC दुवा शंकर
तुम्हाला लागेल तसं पाणी टाकायचं आहे, जेवढं लागेल तेवढं. तर मग आपण असं पाणी टाकून घेतलेलं आहे. याला 10-15 मिनटं शिजू द्यायचं आहे कमी गॅसवर.
प्राईम नंबर नाही.
आणि ताट झाकायचं पाण्याचं. चला तर मग आपण थोडीशी क्रश करून मेथी टाकून घेऊया, कस्तुरी मेथी.
टू हे इवन नंबर आहे, पण तो प्राईम नंबर
5 मिनटं शिजू देऊन बंद करूया गॅस. आपलं चिकन शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. हे बघा आपलं रसेदार चिकन.
For example
चला तर मग आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आपला चिकनचा रस्सा तयार आहे. तुम्ही पण करून बघा कमीत कमी साहित्यात. माझा व्लॉग आवडत असेल तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग आपण उद्याच्या व्लॉगमध्ये भेटूया. बाय.